एक पॉझिटिव्ह बातमी. झेंडू म्हणजे फक्त दसरा दिवाळीला जास्त मागणीत असलेलं फुलपीक असं आपण समजतो, पण बीड जिल्ह्यातल्या गेवराईजवळच्या एका शेतकऱ्यानं हा समज खोटा ठरवलाय. रोपवाटिकेचा व्यवसाय करता करता ते फुलशेतीकडे वळले आणि त्यात त्यांनी मोठं यश देखील मिळवलंय.
गेवराईच्या काठोडा गावच्या बंडू घाटुळ यांची ही फुलशेती. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी त्यांची रोपवाटिका आहे. हा व्यवसाय करत असताना इतर शेतकऱ्यांची फुलशेती ते पाहत होते आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन गेल्या वर्षी त्यांनी आपल्या 1.5 एकर क्षेत्रावर फुलांची लागवड केली आणि 4.75 लाखांचं निव्वळ उत्पन्न मिळवलं. यावर्षी 2 एकरावर त्यांनी झेंडूच्या विंडोज गोल्ड वानची लागवड केली आहे. या क्षेत्रावर 19,875 रोपं बसली आहेत.
मी लागवड केली मागच्या वर्षी 1.5 एकर. पहिल्यांदा सुरुवातीला काही नगरहून आणलं बी, काही हैदराबादहून मागवलं. मग ते मागवल्याच्या नंतर इथं रोपच चालू केले मी द्यायला शेतकऱ्याला बी. बेड पाडून बिसळ डोस काढून घेतला. त्याच्यानंतर ठिबक आथरलं. ठिबक आथरल्यानंतर मल्चिंग आथरला, त्याला होल पाडून घेतले आणि त्याच्यानंतर लागवड केली. मागच्या वर्षी मी फेब्रुवारीमध्ये 22 तारखेला लागवड केली होती. ह्या वर्षी थोडी लवकर केली मी लागवड. म्हणजे एकूण टोटल माझं उत्पादन झालं 7,13,000 रुपयाचं मागच्या वर्षीचं. सगळा खर्च अर्च जाता मला साधारणतः 4,80,000 रुपये उरले.
बंडू घाटुळ यांच्या कुटुंबातले सगळेजण या फुलशेतीत काम करतात. 8-9 दिवसाला या फुलांची तोडणी केली जाते. घाटुळ कुटुंब पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती करायचं, मात्र अपेक्षित उत्पन्न मिळत नसल्यानं त्यांनी नर्सरीचा व्यवसाय सुरू केला आणि त्यातूनच या फुलशेतीची सुरुवात झाली. झेंडूची विक्री दादर, कल्याण, हैदराबाद या बाजारात ते जाऊन करतात.
2 एकरमध्ये माझी लागवड आहे, त्याच्यात रोपं बसले 19,875 रोपं बसलेली आहेत. तर त्याच्यात मला खर्च आला टोटल मल्चिंग पेपर आणला मी एक 10 बंडल, मल्चिंग पेपर आणला मी 1450 रुपयांनी बंडल. त्याच्यानंतर ठिबक माझं ऑलरेडी पहिलंच होतं. पहिला डोस मी दिला त्याला 18,000 रुपयाचा. मला बांबूला साधारणतः खर्च आला 5,000 रुपये. आणि मी तार न आणता त्याच्यातून एक तारीसारखंच एक वायर निघालेलं आहे. मी नगरमधून खरेदी केले ते वायर. मी ते वायर आणला 4,500 रुपयाचा. बांधणी, गडी, मजूर, बाई हे सगळ्याचा खर्च 1-2 हजार रुपये आला मला. माझा आत्ता लोक खर्च झाला याला 1,42,000 रुपये आत्तापर्यंत खर्च आहे याचा. मला उत्पादन माझ्या गाड्या गेल्या 3, म्हणजे जवळपास साधारणतः 1.5-1.5 टनाच्या 3 गाड्या गेल्या आहेत. तर ह्याच्यातून मला एका एका पहिल्या गाडीला भाव 40 रुपये मिळाला, दुसऱ्या गाडीला मला भाव मिळाला 81 रुपये बाजार भेटला. त्याच्यानंतर दुसऱ्या ट्रिपला मला बाजार भेटला 60 रुपये. असं करून मला एकूण टोटल मला आत्तापर्यंत 1,80,000 रुपये मला उत्पादन माझ्या खिशात आलेलं आहे. तर असे जर बाजार राहिले तर मला असं वाटतं की एक 9 ते 10 लाख रुपये होतील, अशी मला अजून अपेक्षा आहे.
बंडू यांची फुलशेती पाहून परिसरातले शेतकरी त्यांच्याकडून सल्ला घेत आहेत.
या पिकाकडे जर वळले तुम्ही तर याच्यापासून फायदा आहे नक्की, मला खात्री आहे 2 वर्षापूर्वी.
कठोडा गावातल्या शेतकऱ्यांनी गटशेतीमार्फत झेंडूची लागवड करायला सुरुवात केली आहे. गटशेतीमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल अशी अपेक्षा आहे.
पहिलं ऊस आणि कापूस असायचा जास्तीत जास्त. आता लोक हे पाहून आता जास्तीत जास्त 10 14 जण तयार झालेत, अजून 10-20 जण वेटिंगवर आहेत. त्यांनी पण फुलाचं बुकिंग केलं कंस्ट्रक्शन नर्सरीवाल्याकडे, ते पण लावण्याच्या तयारीत आहेत.
यांची मशागत करणं, देखभाल करणं ह्या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक पाहतात आणि त्यांनी पण बाकी इतर शेतकऱ्याला याबद्दल पीक घेण्यासाठी प्रोत्साहन केलेलं आहे. लोकांचा समज काय किंवा दसरा दिवाळीसाठी फुलं जास्त विकतात, परंतु ज्यावेळेस सगळ्यांचीच भावना तशी होती पूर्ण परिसरामधली किंवा बाहेरची जिथली असेल तिथं, तर फुलाचं मार्केट जास्त आवक वाढल्यानंतर ऑटोमॅटिकली भाव एका यावर्षी तर फुलं रस्त्यावरती फेकून द्यावं लागले काही काही शेतकऱ्याला, मग त्याला परवडत नाही. पण याचा जो सीझन योग्य असतो तो उन्हाळ्या दिवसामध्ये 3-3.5 महिन्याचा जो काळ असतो त्या काळामध्ये त्याला मुंबई मार्केटला, हैदराबाद मार्केटला चांगल्या प्रकारे याला भाव मिळू शकतो.
तर गट शेती समजा सामूहिक गट शेती असल्यामुळे एकूण एकाच्या सल्ल्याप्रमाणे शेती करून आम्हाला फायदा होणारच, हे आम्हाला 100% खात्री आहे.
इतर पारंपरिक पिकापेक्षा कमी कालावधीत या झेंडू फुलशेतीतून चांगलं उत्पन्न मिळतं, त्यामुळे घाटुळ कुटुंब यात रमलंय. नर्सरी आणि फुलशेती अशी दुहेरी संधी त्यांनी साधली आहे.
तोडणी म्हणजे कमीत कमी 8-9 दिवसाला करावीच लागते, तेवढे त्याचे फुलं फुलल्यानंतर तोडावीच लागतात. ते फुलं तोडून आम्ही असणारा कॅरेट भरतो. एका गाडीमध्ये 140-50 कॅरेट बसतात. ते कॅरेट आम्ही इथंच मोजून नेतो. आमच्याकडे असणारा तो इलेक्ट्रॉनिक काटा आहे, त्या काट्यावरती एका कॅरेटमध्ये आम्ही 12 किलो फुल इथंच भरतो, कारण कॅरेटचं वजन 1.5 किलो असतं आणि आमचे असणारे 10 किलो फुलं 11.5 आणि तिथपर्यंत एखाद्या वेळेस कमी जास्त होण्यामुळे ते अर्धा किलो फुलं आम्ही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकतात. आणि तिथं गेल्यानंतर ते व्यापारी काय करतात, आमचे सर्व असणारे कॅरेटची मोजणी करत नाहीत. मग ते मोजके 1-2 आदले मधले कुठले तरी कॅरेट मोजतात, त्याचं वजन किती भरलं पाहतात आणि त्याच्यावरती सगळ्या कॅरेटचं वजन धरतात आणि अशा प्रकारे आम्ही त्याला ते बाजारात विक्री करण्यासाठी नेतो.
दसरा आणि दिवाळी या सणांमध्ये झेंडूच्या फुलाची मागणी जास्त असते. याच काळात शेतकरी मोठ्या आशेनं झेंडूची लागवड करतात, मात्र आवक जास्त होते आणि दर घसरतात. अशा शेतकऱ्यांनीही बारमाही पीक म्हणून झेंडू फुलशेतीकडे पाहिल्यास त्यातून चांगलं उत्पन्न हाती येतं, हेच बंडू घाटुळ यांनी दाखवून दिलंय. गोविंद शेळके, ABP MAJHA, Beed.